गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले सहा. आज काही शूटिंग नाही, बघूया आज काय नियोजन आहे. चला पहिला आंघोळ करून घेऊ.
एक तो फिर दूसरा लिया रहा, दूसरा तो हाथ जवन निकाले रहा काय हमको ये दे देना जो है, तब धरे रहे, तो फिर ले ले जवन और क्लच प्लेट हो कुल रहा काय।
टी व्ही चालू करण्यासाठी टेक्निशियन आलेत. आपल्या रूममधल्या टी व्हीची आणि ए सीची कंप्लीट केली होती आपण, त्यामुळं टेक्निशियन आला होता. टी व्ही तर त्यानं चालू करून दिली, पण ए सीचं काय मेळच बसला नाही.
झाली बघा चालू टी व्ही.
ए सी नहीं हो रहा है ना चालू,
ऐसी पता नहीं वही कोई ऐसा सोफा लेने का।
वो दरवाज़ा ही नहीं खुल रहा है ए सी का,
हाँ सही बात है, खुलता नहीं।
कल से
वही ऑपरेटर नहीं है।
शटर बंद हो गया उसका. त्याची गाय वेगळीच आहे बघा, पिक्चरवाला गाव.
हाँ।
एक नया एस आई शहर में आया है. ए, अब तक तुमने सिर्फ करप्शन की कोख से पैदा हुए ऑफिसर्स देखे, लेकिन अब मेरी भारत माता ने एक ईमानदार ऑफिसर को जन्म दिया है.
पिक्चर बघत बघत दोन कधी वाजल्या समजलं नाही बघा. मग तिथं बाजूलाच आपल्याला हॉटेल दिलं होतं जेवणासाठी. जेवणामध्ये राईस खाऊन खाऊन हे संजय बाई बघा भुलले, वैतागलं ते राईस खाऊन खाऊन खाऊन. जेवण करून जे झोपलो ते संध्याकाळी आठ वाजताच उठलो बघा. बाहेर आलो तर दामाची जी मीटिंग चालू होती ड्रायव्हर बरोबर. हे आपलं हॉटेल कासा, आणि हॉटेलमधनं जायचं होतं गाडीकडं. ह्या कडोबेणीने मला दिवसभर ओबीसी आणलाय बघा, ह्या टोपीवाल्या. शेवटी त्याला म्हणलं मी काय येत नाही गाडीकडं, तुम्ही तो चावी दे.
गाडी कुठे आहे?
सरळ होतं बघा तिकडे, सरळ सरळ गेलं ना राईट साईडला गाडी आपली. गाडी बी चांगली मी एक किलोमीटर लांब लावली होती. हे बघा आमच्या शूटिंगचं पूर्ण कंट्रोल रूम.
अभी समय है ना, तो ये फ्रेश हो चुके हैं, जाकर आराम करो। जया, तुम इसके साथ रहना, आप बैठिए, मैं
ऑपरेटर संध्याकाळी जेवण बघा रात्री साडेनऊला येणार होतं. जे व्हेज खाणार आहेत त्यांना व्हेज बिर्याणी आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांना चिकन बिर्याणी. तोपर्यंत म्हटलं काहीतरी टाईमपास करत बसू. परत बाहेर गेल्यावर मला समजलं तिथं मसाजची चेअर आहे.
इसमें से कोई बिरयानी लाओगे लाओ, क्या है वो सब।
हे बघा ही चेअर, हिचा आहे दोनशे रुपये चार्ज वीस मिनिटासाठी. अजून म्हटलं अजून वीस मिनिटं आहेत म्हटल्यावर तोपर्यंत आपण मसाज घेऊ म्हटलं. मस्तपैकी मसाज घेतलं बघा, एवढं भारी वाटलं ना, लय भारी वाटलं. अहो माणूस जसं चोळतंय तसंच शिरा चोळायचं मानाला असं धरून. मस्त झालं मसाज. मसाज झाल्यावर गेलो बघा लिफ्टकडे. त्या लिफ्टचं तर भ्याज वाटतं, कधी बंद पडेल काय सांगता येत नाही. म्हणून सगळी बघा कशी त्याच्याकडे बघत बसते. ते अडकलं म्हणजे अर्धा तास जातं. आणि लिफ्टशिवाय लिफ्टनं गेल्याशिवाय तर जमत नाही. पाच माळं कोण चढायचं, त्यापेक्षा जेवायला नाही गेलं परवडतं. कसं तर करून गेलो बघा पाचव्या मजल्यावर. आत जाऊन बघतो तर सगळी गँग तुटून पडली जेवणावर.
तू कौन है बे? कहाँ से आया? तू क्या है? जानता है कौन मैं? तू जानता है कि ये कौन है? तू जानता है कि ये कौन है? ये मेरा sure shot, hot shot, future son in law है। और अगर मेरे फादर इन लॉ की कोई क्लास लेना तो मैं उसकी ले डालूंगा।
बरोबर बारा वाजता निघालो बघा हॉटेलवरून. लोकेशन होतं अर्ध्या तासावर, दहा किलोमीटर. दिवसा अर्धा तास दाखवत होतं आणि परत रात्री वीसच मिनिटात पोचलो. पूर्ण रस्ता खाली होता, सगळं सुमसाम. फायनली लोकेशनला पोचलो.
फायनली मित्रांनो, आपण शूटिंग लोकेशनला पोचलोय. ह्या बिल्डिंगमध्ये शूटिंग आहे. सगळे आउट आउट ऑफ इंडियामधले ऑफिस आहे, भारताच्या बाहेरची. मॅकडोनल्डचं ऑफिस हे.
तर बघा ह्या अशा प्रकारे गाड्या लागल्यात आपल्या. चला हे ह्यांचं काम करतील, आपण आपलं काम करूया. आपलं काम म्हणजे आपण झोपायचं आता. रनिंग शूट होणार आहे बघा. ही बाईक, ह्या गाडीत कॅमेरा लागणार आहे आणि पूर्ण रात्रभर रनिंग शूट होणार आहे. ही आपली गाडी पूनम ट्रान्सपोर्ट. आणि हे झोपलंय बघा दामाजी मंगळवेढ्याचा.
दामाजी मेटकरी त्या शूटिंगच्या तिथंच बघा नाकाबंदीत फरारी अडवली. बी एम डब्ल्यू मॉडिफाय केली आहे.
One hour later.
शूटिंगला रात्री पब्लिकचा आणि पोलिसांचा लय त्रास झाला. पोलीस गाडी. चला तर आपली ड्युटी लागली आहे बघा मित्रांनो, कॅमेऱ्याच्या गाडीमागं ट्रॅफिक करायची. हे बघा असं रात्र आता ह्यात आमची जाणार. चला आता सगळ्यांना चार इंडिकेटर चालू करून ठेवायला सांगितलं आणि कॅमेऱ्याच्या गाडीच्या पाठीमागं चालायचं. साडेतीन वाजल्या मित्रांनो, झोप लागायला लागली. यांच्या आईची गांड उगा आम्हाला प पळवायला लागले बिनकामाचं. काहीच नाही बघा गाडीमध्ये, दोन बिसलरीचं बॉक्स आहे आणि चहाचं थर्मास आहे. एवढ्यासाठी यांच्या मागं घेऊन पळायला लागतं. कुठल्या रांडाच्याला तलप होणार आहे आता एवढ्या रात्री काय नाही.
One hour later.
रात्रीचे पावणे चार वाजले मित्रांनो, तरी पब्लिक बघा किती. हे बाहेरचं पब्लिक आहे सगळं.
पाँच परसेंट आजकल सेल्फी के चक्कर मर जा रहे हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पावणे नऊ वाजले बघा, तरी ह्यांचं शूटिंग चालूच आहे.
चला नाश्ता आलाय, फ्रेश होऊन नाश्ता करू. हे बघा हे नाश्ता. चला हे आला बघा आपला नाश्ता. ऊन यायला लागले समोरनं, थांबा उघडून दाखवतो. इडली, पुरी, भाजी, कलिंगड, मेंदूवडा, चटणी, हे चटणी, हे काय आहे की काय आहे की हे काजू आणि हे बॉईल अंडा. तर हे काय होतं बघा, आपल्या इकडे हे जे खीर करते ती त्यानं उपीट केले, हेच केले ते केले, त्यात बदाम ते काजू आणि मनुका टाकलं, कसलं तरच लागाय. चला व्हिडिओ मोठा होतोय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण रात्र झाली, आता पूर्ण दिवस शूटिंग आहे.
दुपारी जेवण करून जर निघालो बघा, शिफ्टिंग झालं आमचं, म्हणजे त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाला शूटिंग, सतरा किलोमीटर. आणि रस्ता पूर्ण खालीच होता, पूर्ण खाली रस्ता, ट्रॉफिक नाही काय नाही, ते एक बरं झालं. आणि संध्याकाळी सहा ते सात वाजता शूटिंग संपणार होतं.
आजच्या दिवसातलं तिसरं लोकेशन आहे मित्रांनो. पिक्चर आपल्याला वाटायला वाटतोय तीन तासाचा, पण ह्याच्या मागं कष्ट भरपूर आहे. बघा किती छोटी गल्ली आहे, वर सगळ्या केबल आहेत. हे बघा ही आपलीच गाडी आहे समोरची. आता इथं शूटिंग आहे.
तर एकवीस तारखेचं शूटिंग संपलं बघा मित्रांनो साडेपाच वाजता. काल आपण रात्री बारा वाजता आलो होतो, बारा साडेबाराला. आणि ही हॉटेलला जायची तयारी चालू आहे. कॅमेरा
सुट्टी सगळ्यात पहिला आपण पोचणार हॉटेलला. चला मस्तपैकी हॉटेलवर जाऊ, आंघोळ करू आणि पिक्चर पिक्चर बघत नाही झोपून टाकू एखादी झोप काढू जेवणा टायमापर्यंत. जेवण येते आपलं साडेनऊ वाजता आणि सकाळी जायचं आपल्याला सहा वाजता परत नवीन लोकेशनवर. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
हा हा तर मित्रांनो आज लय कटाळा आलाय बघा. दोन दिवसाचा एकदमच त्याने येटच काढला आमचा. काल होती सुट्टी आणि रात्री एक वाजल्यापासनं आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बघा, साडेपाच वाजेपर्यंत पीठच पाडलं. चला अजून सकाळी जायचं आहे पाच वाजता उठून, तोपर्यंत झोप बीप घेऊ एखादी, जेवण करू परत झोप.